निकम साहेबांनी बांबूच्या संदर्भातला विषय मांडलेला आहे. मला सांगितलं पाहिजे की सन्माननीय शिंदे साहेबांनी एक चांगलं बांबू मिशन सुरू केलं आणि आमचे पाशा पटेल यांना त्याचं काम दिलं आणि आपण योजना सुरू केली की शेतकऱ्यांना 2 हेक्टर करता आपण 1200 टिश्यू कल्चर बांबू रोपं आणि त्याच्या संरक्षण आणि देखभालीकरता 175 रुपये प्रतिरोप इतके अनुदान 3 वर्षात देण्याची तरतूद आपण या ठिकाणी केलेली आहे. बांबूचा फायदा असा आहे, हे खरं आहे, नाही महाराष्ट्राकरता आहे, नसेल तर करू, पण माझ्या अंदाजाने महाराष्ट्राकरता आहे. आणि असा बांबू लावला की जो परमनंट आहे. बांबूचा फायदा असा असतो की बांबूचा फायदा असा आहे, जरी आपल्याला माहिती आहे की बांबूला लागवडीनंतर 3-3.5 वर्ष लागतात, पण त्यानंतर तो सातत्याने शेतकऱ्याला पैसे देत राहतो, कारण ते गवत आहे, it is a grass, ते उगवतच जातं. आणि आता तर इंडस्ट्रीयल ग्रेड बांबू आला आहे. जगामध्ये लोकांनी कन्स्ट्रक्शनमध्ये बांबू वापरणं सुरू केलेलं आहे सगळ्या गोष्टींमध्ये. आमचे पाशा पटेल तर शर्ट घेऊन येतात बांबूचा, पेन घेऊन येतात बांबूचा, थैल्या घड्या घेऊन येतात, चष्मा घेऊन येतात. माणूस फक्त तयार करायचा बांबूचा अजून त्यांनी, तर त्याचा देखील निश्चितपणे फायदा होईल. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत देखील मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी काम केलं आहे. मी ते सांगून आपला अधिक वेळ घेत नाही. एक मागणी शेखर निकमांनीच तुकडेबंदीची केली होती, परवाच कायदा आपण मंजूर केला आहे, त्यामुळे आता त्याची काही फार त्याबद्दल बोलण्याची आवश्यकता नाही आहे.